अजित पवारांना तर बोलायलाही कुठं तोंडच उरलेलं नाही व हे सगळे दोन्ही व्हिडिओ समोर आल्यानंतर आणि जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितल्यानंतर. मित्र हो, मागच्या काही दिवसापासून सोलापूर जिल्ह्यातलं कुर्डू गाव करमाळ्याच्या महिला आयपीएस अंजना कृष्णा आणि अजित पवारांनी त्यांना भरलेला दम याच गोष्टीची मीडियामध्ये मोठी चर्चा आहे. आपल्या गुंड कार्यकर्त्याच्या नादाला लागून अजित पवार फसले. कायदेशीर काम करायला गेलेल्या आयपीएस अंजना कृष्णा यांना धमकी देऊन अजित पवारांनी त्यांना सरकारी आणि कायदेशीर काम करण्यापासून सुद्धा रोखलं, धमकावलं. चक्क अरेतुरेची एकेरी भाषा सुद्धा वापरली. अवघा देश अंजना कृष्णा यांच्या मागं खंबीरपणे उभा राहिला. अहो, त्यांचं काहीही चुकलेलं नव्हतं. सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा सांगितलं, कुर्डू गावातील मुरुम उत्खनन हे बेकायदेशीरच होतं. खर तर हे अजित पवार, अमोल मिटकरी यांच्यासाठी ही मोठी चपराक आहे. गुंडांच्या, चोरांच्या पाठीमागं अजित पवार मजबूतीनं उभं राहिले असल्याचं चित्र यातून निर्माण झालं. अजित पवारांचा लाडका गुंड कार्यकर्ता गांजा फुंकत बसल्याचा व्हिडिओ सार्वजनिक झाला. अजित पवार यांना मग नंतर त्याच्यावर काही उत्तर देता येईना. त्यानंतर बघा दुसरा आणखी एक व्हिडिओ समोर आला, तोही व्हायरल झाला. गावातले काही गुंड चक्क हातामध्ये स्टिक घेऊन कारवाई करण्यासाठी आलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यावर हल्ला करताना दिसत आहेत. हा आणि पहिला तो गांजा फुक्याचा व्हिडिओ, हे दोन्ही व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळं अनेकांची थोबाडं फुटली राहो. वळवळणाऱ्या जिभा सुद्धा बंद झाल्या अजित पवारांचं समर्थन करणाऱ्या नेत्यांच्या. अजित पवारांना तर बोलायलाही कुठं तोंडच उरलेलं नाही व हे सगळे दोन्ही व्हिडिओ समोर आल्यानंतर आणि जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितल्यानंतर. म्हणजे बघा, एकतर मुरुम चोरी, त्यानंतर गुंडगिरी आणि आता तर काय चक्क वर शिरजोरी, सरकारी मुरुमाची चोरी, शासकीय कामामध्ये अडथळा अशा वेगवेगळ्या कलमाखाली कुर्डू गावातल्या जवळपास 20 लोकांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. दाखल केलेला हा गुन्हा मागं घ्यावा यासाठी किंवा त्याची मागणी करण्यासाठी आता गावकरी एकवटलेले आहेत. या कारवाईच्या विरोधामध्ये ग्रामस्थांनी सर्वपक्षीय ग्रामसभा बोलवली होती आणि बघा इथं सुद्धा आणखी एक गुन्हा करण्यात आला. जगताप नावाच्या एका पदाधिकाऱ्यानं जाहीरपणे एक धमकी दिली. काय झालं होतं, दुसरा व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाला तेव्हा गुंडेगिरीचा चेहरा आपोआप उघडा पडला. जे लपवलं जात होतं ते समोर आलं, पण त्याच्यापेक्षा सुद्धा आधी आलेला एक व्हिडिओ, हो, तो व्हिडिओ खूप मोठी खळबळ उडवून गेला. अजित पवार यांचा जो लाडका कार्यकर्ता होता ना, ज्यानं अजित पवार यांना फोन लावून तो IPS Anjana Krishna यांच्या हाती दिलेला होता, त्याचाच गांजा फुंकताना एक व्हिडिओ व्हायरल करण्यात आला.
आता तो व्हिडिओ कधीचा आहे, कोणी काढला आहे, हे सगळं अज्ञात आहे. पण यामुळं हा व्हिडिओ कुणी व्हायरल केला याचा शोध घेतला जाऊ लागला आहे. या व्हिडिओमुळे तर सगळे तोंडावर आपटले, त्यामुळं या मंडळींना भलतीच चीड आलेली आहे. त्यामुळं जगताप नावाच्या एका यानं थेट जाहीर पद्धतीनं तिथं धमकी दिली. हा व्हिडिओ कुणी व्हायरल केला त्याची चौकशी करू आणि त्याचा कार्यक्रम करू अशी उघड धमकी या जगतापाने दिली. त्यामुळे पुन्हा एकदा वेगळीच खळबळ उडाली. या नितीन जगताप यांनी काय म्हटलं बघा, आपण आजवर मोहिते पाटलांचं काम करीत होतो, पण त्यांनी आपल्या गावाला बीडची उपमा दिली, त्यामुळं आता मोहिते पाटलांसोबत राहणार नाही. आणि हे बोलतानाच पुढं बाबा जगताप याला उद्देशून म्हणाले, तुमचा तो व्हिडिओ ज्यानं व्हायरल केला त्याची खोलात जाऊन चौकशी करू आणि त्याला शोधून काढून त्याचा कार्यक्रम करू, म्हणजे आम्ही तसं ठरवलेलंच आहे, असं हे नितीन जगताप म्हणाले. म्हणजे बघा, आधीचे गुन्हे मागं घ्या म्हणून बोलवलेल्या या ग्रामसभेत धमकीचा हा आणखी एक गुन्हा करण्यात आला. आता हा गुन्हा दाखल होईल नाही होईल माहीत नाही. गांजा फुंकतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला याचा या मंडळींना भलताच राग आला, पण त्या व्हिडिओमध्ये जे कृत्य करताना दिसतोय त्याचा मात्र कोणाला राग नसावा, म्हणजेच त्या कृतीचं सुद्धा समर्थन केलंय असं म्हणावं लागेल ना. अवचक्क ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बसून हा प्रकार केला असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. या संदर्भात सुद्धा गुन्हा दाखल करावा अशी मागणी ठाकरे शिवसेनेकडून तर करण्यात आलेलीच आहे. खरं तर बघा, हे सगळं पेटलं ते कुठं, अजित पवार यांनी अंजना कृष्णा यांना केलेल्या धमकीच्या फोनमुळं. आता अजित पवार नरमले, अमोल मिटकरी नरमले, पण अजून हे काही नमायला तयार नाहीत. अजित पवार यांनी जर सुरुवातीला संयमाची, जबाबदारीची आणि न्यायाची भूमिका घेतली असती तर पुढचं हे सगळं घडलं असतं का मित्रांनो? काय म्हणाल तुम्ही, जरूर सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.